लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 41. अद्वैत त्याच्याकडे पाठ फिरवून झोपला होता. स्वराला काही समजत नव्हतं की असं काय बोलावं की तो मान्य होईल. त्याच्याशी बोलल्याशिवाय तिचंही मन लागत नव्हतं. अद्वैतची तिला खूप सवय लागली होती आणि ही सवय लावणारा तो स्वतः अद्वैत होता. लग्नाच्या पहिल्याच दिवशी त्याने तिला कधीही असं जाणवू दिलं नव्हतं की त्या दोघांची ती पहिली भेट होती. आणि त्यानंतर तर त्याने स्वराला नेहमीच आपल्या हाताच्या फोडासारखं ठेवलं होतं. ती काहीतरी विचार करत त्याच्या जवळ गेली आणि त्याच्या बाजूला बसत हळूच त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, खरंच रागावलात? बघा ना, मी खरंच कान धरतेय. पण अद्वैतने खांदा उडवून तिचा हात बाजूला करण्याचा प्रयत्न केला. स्वराने पुन्हा म्हटलं, दोन्ही कान धरून सॉरी. हे म्हणत तिने खरंच दोन्ही कान धरले. त्या क्षणी ती खूप निरागस दिसत होती. पण अद्वैतने तिला अजिबात पाहिलं नाही. तो तिरप्या नजरेने पाहत होता, पण स्वराला त्याची अजिबात कल्पना नव्हती. तिला तर वाटत होतं की तो तिला पाहतही नाही. स्वराने त्याचा खांदा पकडून त्याला आपल्या बाजूला वळवायचा प्रयत्न केला, पण अद्वैतने पूर्ण शक्तीनं स्वतःला स्थिर केलं आणि अजिबात हलला नाही. स्वराचं तोंड लहानसं झालं. आता ती बेडवर चढली आणि अद्वैतच्या समोर पालथी बसली. अद्वैतने एक नजर तिच्याकडे पाहिलं आणि परत दुसऱ्या बाजूला वळण्याचा प्रयत्न केला, पण स्वराने त्याला धरून ठेवलं आणि त्याला वळू दिलं नाही. अद्वैतने पुन्हा संपूर्ण ताकद लावून बाजूला वळण्याचा प्रयत्न केला, पण स्वराने त्याचे हात घट पकडले आणि यावेळी ती त्याच्यासोबत ओढली गेली. अद्वैतने तिच्याकडे पाहिलं. ती त्याच्या अगदी जवळ येऊन झोपली होती. त्याने रागाने तिच्याकडे पाहिलं आणि न बोलताच उठून बसला. स्वरा त्याच्याकडे पाहत होती. त्याचे नखरे तर तिच्याहूनही जास्त होते. एवढं सॉरी बोलूनही तो नाही मानत होता. स्वरा काहीतरी बोलणार इतक्यात दरवाजावर टकटक झाली. अद्वैत उठून दरवाजा उघडतो, समोर बानी उभी होती. अद्वैतचं तोंड बघून ती म्हणाली, काय झालंय? असं कस तोंड वाकडं करून बसलाय? अद्वैत तिच्याकडे पाहून चिडून म्हणाला, तुम्हाला काय काम आहे ते बोला ना. बानीने त्याला पाहिलं, मग स्वराकडे पाहिलं, जी लहानसं तोंड करून बेडवर बसली होती. तिने परत अद्वैतकडे पाहिलं आणि म्हणाली, भांडण झालंय वाटतं दोघांचं? अद्वैतने तिला घुरून पाहिलं, जणू सांगत होता, झालं असेल तर तुम्हाला काय? आम्ही नवरा बायको आहोत, आमच्या गोष्टी आम्हीच सोडवू. बानीला त्याचा इशारा कळला आणि तिने पटकन विषय बदलला, डिनरसाठी नाही येणार का? आणि हो, दादा आणि वहिनीला आहिराच्या लग्नाची कल्पना दे, नाहीतर नंतर ते तयार होणार नाहीत. अद्वैत कितीही रागात असला तरी बहीण आणि भावासाठी तो नेहमीच चांगलाच विचार करायचा.
त्याला माहिती होतं की मेहरपेक्षा चांगला मुलगा अहिराला मिळू शकणार नाही. त्यामुळे बानीचं ऐकून त्याने होकारार्थी मान हलवली. थोड्या वेळाने सगळे डायनिंग एरियामध्ये होते. सगळे निवांत जेवत होते. सगळ्यात जास्त आयत खुश दिसत होती. अथर्वने तिला पाहिलं आणि मनातल्या मनात विचार केला, ही मुलगी वेडी झाली आहे. केशवजीने तिला इतका आनंदात पाहून विचारलं, काय ग, आज खूप आनंदात दिसते? आयतने त्यांच्याकडे पाहिलं आणि पटकन म्हणाली, दादू, आंटी आणि अंकलने मला ढेर सारे नवे कपडे दिले आणि खूप सारे खेळणीसुद्धा. हे ऐकून केशवजी हसले आणि म्हणाले, असं होय? मग आम्हाला नाही दाखवणार का? आयतने पटकन मान हलवली आणि म्हणाली, दाखवणार ना. सगळे अथर्वच्या मम्मीने ठेवले आहेत, त्या दाखवतील. बानी हे ऐकून हसली. सार्थकने तिला पाहिलं आणि विचारलं, तू तिला अथर्वची मम्मी का म्हणतेस? तिला आंटी म्हण की जसं अहिराला म्हणतेस. आयत त्याच्याकडे पाहू लागली. तिला काय उत्तर द्यावं तेच कळेना. ती तर तशीच बोलत होती, बाकी काही विचार नव्हता. जेव्हा काही सुचलं नाही तेव्हा तिने अथर्वकडे पाहिलं. अथर्व हसत म्हणाला, माझ्याकडे असं पाहू नकोस, मलाही माहीत नाही. सार्थक हसून म्हणाला, बरं, काही हरकत नाही, तुला जे आवडेल तेच बोल. आयत हसली. स्वरा सतत अद्वैतकडे पाहत होती, पण तो अजूनही तिच्याकडे बघत नव्हता. लग्नानंतर पहिल्यांदा तो असा नाराज झाला होता. आजपर्यंत तर तोच तिला समजावत होता, पण आज तो स्वतःच राग धरून बसला होता आणि तेही विनाकारण. बानीने हळूच विचारलं, खरंच नाराज झालाय का? स्वराने हळूच होकारार्थी मान हलवली आणि निष्पापपणे म्हणाली, विनाकारण नाराज झाले. त्यांचं म्हणणं आहे की मी त्यांना वेळ देत नाही. बानी काही विचार करू लागली, पण तिने जे ठरवले होतं ते आत्ताच होऊ शकत नव्हतं. तिने स्वराकडे पाहिलं आणि हळूच तिला काहीतरी सांगितलं. स्वरा आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागली, पण बानीने पुन्हा तिच्या कानात काहीतरी सांगितलं. स्वराचे गाल हलके गुलाबी झाले. ना जाणे बानी तिला काय शिकवत होती. सार्थक, जो सतत त्यांच्याकडे पाहत होता, त्याने बानीला कोपराने गुद्दा मारला आणि विचारलं, काय शिकवत आहेस तिला? बानीने चेहरा वाकवला आणि म्हणाली, शिकवण्याचं काम तुझं आहे. प्रोफेसर तर तू आहेस, मी नाही. सार्थकने तिला रोखून पाहिलं, पण बानीवर काहीच परिणाम झाला नाही. अद्वैत त्यांची ही कुजबूज ऐकत आणि पाहत होता. त्याला समजलं नाही की नेमकं काय चाललं आहे, पण बानीने नक्कीच स्वराच्या डोक्यात काहीतरी खोडसाळ कल्पना भरली आहे, हे मात्र त्याला लगेच कळलं. जेवण्यादरम्यान अद्वैतने आपल्या वडिलांकडे पाहिलं आणि म्हणाला, डॅड, तुम्हाला वाटत नाही का की आता अहिराच्या लग्नाचीही बोलणी सुरू करायला हवी?
तिचं लग्नाचं योग्य वय झालं आहे. त्याचं बोलणं ऐकून केशवजी आणि शैलवीजी त्याच्याकडे पाहू लागले. आहिराने सुद्धा आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. तिला कल्पनाही नव्हती की तिचा भाऊ अचानक ही गोष्ट उकरून काढेल. केशवजी त्याच्या बोलण्याशी सहमत होते आणि शैलवीजीनेही कोणतीही हरकत घेतली नाही. घरात सगळ्यांना वाटत होतं की अहिराचं अरेंज मॅरेजच होईल. त्यामुळे आता तिला स्थळ पाहण्याचा निर्णय झाला. अहिराला अजूनही समजत नव्हतं की हे अचानक काय घडत आहे. तिने ठरवलं की नंतर यावर चर्चा करेल. सर्वांनी शांतपणे जेवण केलं आणि आपल्या खोल्यांमध्ये गेले. अद्वैत मुद्दामच आपल्या स्टडी रूममध्ये गेला, जेणेकरून स्वरा थोडी अधिक त्रासली जाईल. रात्री जवळपास 12 वाजता तो आपल्या खोलीत आला. खोलीत अंधार होता. फक्त एक छोटासा नाईट बल्ब चालू होता, ज्याचा प्रकाश खोलीभर पसरला होता. त्याला वाटलं की स्वरा झोपली आहे. तो आपल्या बाजूला झोपायला गेला, पण त्याला जाणवलं की बेडवर कोणीच नव्हतं. तो पटकन उठून बसला आणि लाईट ऑन केली. खरंच खोलीत कोणीच नव्हतं. त्याने खोलीभर नजर फिरवली आणि स्वतःशीच म्हणाला, नाराज होऊन अहिराकडे गेली की काय? तेव्हाच वॉशरूमचा दरवाजा उघडला आणि अद्वैतच्या सगळ्या उलटसुलट विचारांना पूर्णविराम लागला. ती त्याच्या समोर उभी होती. पण जेव्हा त्याने तिला नीट पाहिलं तेव्हा त्याचे डोळे विस्फारले. स्वराने एक सेक्सी नाईट गाऊन घातला होता आणि त्यात ती कमालीची सुंदर दिसत होती. अद्वैत तिच्याकडे मोठ्या डोळ्यांनी पाहत राहिला. मग पटकन चेहरा वळवत म्हणाला, हा काय बावळटपणा आहे स्वरा? ती हळूहळू त्याच्या जवळ आली आणि त्याच्या समोर उभी राहून म्हणाली, आता तरी मानणार का? बानी आत्या म्हणाली, तुम्ही लगेच मानाल. आता अद्वैतला कळलं की बानीने नक्की काय शिकवलं आहे. त्याने खोल श्वास घेतला आणि तिला पाहून शांतपणे म्हणाला, मी नाराज आहे, याचा अर्थ असा नाही की तू काहीही घालून माझ्यासमोर येशील. स्वराने आपली मान खाली घातली आणि म्हणाली, ही चांगली वाटत नाही का तुम्हाला? जाहीर आहे, ती त्या नाईटीमध्ये खूप सुंदर दिसत होती. अद्वैतने स्वतःला खूप आवरलं. तो तिच्याकडे रोखून पाहत म्हणाला, जा आणि कपडे बदलून ये. रोज जे नाईट सूट घालतेस तेच घालून ये. स्वराने हट्टीपणाने थेट नकार दिला आणि म्हणाली, मी अजिबात जाणार नाही. हे बोलून ती बेडवर चढली. अद्वैत अजून बसलेलाच होता की स्वराने आपले दोन्ही पाय त्याच्या कंबरेभोवती अडकवले आणि त्याच्या मांडीवर बसली. अद्वैतने तिला रोखून पाहिलं तर ती गोड हसत म्हणाली, मान भी जाओ ना. त्याने मोठा श्वास घेतला. कधी कधी त्यालाही वाटायचं की ही मुलगी एवढी निष्पाप कशी असू शकते. अद्वैतने शांतपणे विचारलं, तू स्वतः कपडे बदलून येणार आहेस का, की मग मी येऊ? पण स्वरा आज पूर्ण मूडमध्ये होती. तिने पटकन उत्तर दिलं, मी नाही जाणार. तुम्हाला न्यायचं असेल तर चला. अद्वैतने तिला चिडून पाहिलं, पण तिला काही फरक पडला नाही. तो अनेकदा तिला समजावण्याचा प्रयत्न करत राहिला, पण तिच्या मनात काही वेगळंच होतं.
शेवटी तो तिला धरून बोलला, बस स्वरा, आता पुरे. चुपचाप जा आणि कपडे बदलून ये. आणि बानी आत्याला उद्या मी पाहतोच. पण स्वरा ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. तिने त्याच्या चेहऱ्यावर हात ठेवला आणि त्याच्या डोळ्यांमध्ये पाहू लागली. अद्वैतने तिचा हात बाजूला करण्याचा प्रयत्न केला, पण स्वराने पटकन त्याच्या ओठांवर आपले ओठ ठेवले. त्याला समजलंच नाही की हे अचानक काय झालं. तो काही वेळ तिला दूर करण्याचा प्रयत्न करत राहिला, पण आज स्वराचा निश्चय पक्का होता. शेवटी अद्वैतने आपले डोळे मिटले आणि तिच्या कमरभोवती हात घट्ट आवळले आणि दोघेही हरवून गेले त्या प्रेमाच्या लढाईत. क्रमशः. To be continued. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी नक्की दाबा. धन्यवाद.